तो रश्मी काय सांगते, हे खरं आहे का नक्की? अगं आई नक्की खरं आहे, माहिती आहे का? माझ्या नंदनी ना त्या पोरासोबत म्हणजे संजयसोबत लग्न केलंय आणि आम्हाला कोणालाच माहीत नाहीये. अगं माझ्या सासूला सुद्धा माहीत नाहीये. मग सासू तर म्हणत होते त्याच्यासोबत लग्न कर लग्न कर, पण जे ती अचानकच आहे ना घरी आली आणि लग्न करूनच आली माहितीये का, गळ्यात ती अं, गळ्यात हार घालून आणि ही आली माहितीये का. आणि मग ते काय ते ह्यांनी काय केलं, सुरमिशाच्या बाबांनी अं, ह्यांना हाणायचा प्रयत्न केला. मी लय सांगितलं ह्यांना समजून, म्हणलं जाऊ दे की, म्हणलं तुम्ही कशाला उगाच मध्ये पडताय. आणि तो का ती शालिनी ताई म्हणजे माझी नणंद आणि ती अं, संजय म्हणणारा गेले ते, आता काय माहीत बाया त्यांच्या आईबापाच्या विरोधात जाऊन लग्न केले माहितीये का. अगं रश्मी पण तुला आहे ना माहिती आहे का, ते संजय म्हणणाऱ्याची मी माहिती काढली होती. मग जरा वेळ दम करायचं की शालिनी तर कशाला, मी शालिनीला म्हणलं होतं अगं तुला लग्न हे करायचं किंवा तुझी आई म्हणते तर ते संजय म्हणणार माहिती आहे का त्याचे आईबाप कोण आहे? हा अगं आपल्या गावातच ते राहते ते दोघं. म्हणजे म्हणजे कुठं राहते ते आई, म्हणजे कुणाचं ते संजय म्हणणार त्याचे आई वडील कोण आहेत आणि आपल्या गावात राहते तर आपल्याला कसं माहीत नाहीये मग की संजयचे आई वडील तिथं आहेत म्हणून. अगं रश्मी तुला माहीत नाही वे, सावकार नाही वे ते सावकार, सावकाराचं पोरग आहे ती संजय म्हणणार, माहीत नाही वे तुला? हा अगं आता मला सांग, ती सावकारांनी तिकडली त्यांची जमीन जुमला ही सगळी इकून सनी इथं आपल्या गावात घेतली नाही वे. आणि आता आल्याला किती पाच सहा महिने झाले आपल्या इथं राहायला आल्यात, पण अं, ती पोरग काय दिसलं नाही बाई की बाई संजय म्हणणार त्यांचं पोरग आहे म्हणून. अगं सावकाराचं पोरग आहे ते आणि शालिनी त्यासोबत लग्न केलंय. हा अगं संजय सोबत मला फक्त आहे ना हे मी काय झालं, ती ही आली होती ग विमली आली होती, विमली विमली सांगत होती मला की संजय म्हणणार म्हणजे मी पण सा- आज असाच विषय निघला होता ग. म्हणलं ते शालिनी म्हणणारे आहे का नाही म्हणलं, तर ती तिची आई म्हणते त्या संजय सोबत लग्न करायचं. मग ते विमलीला फोटो दाखवला ग, माझ्या मोबाईलमध्ये फोटो होता आणि ते फोटो दाखवला. विमली म्हणते अगं शांताबाई अगं ही पोरग कोणाचं माहिती आहे का? अगं त्या सावकारचं पोरग आहे की म्हणते ही. तेव्हा मला माहीत झालं. मी फोन करणार होते तुला पण कामाच्या गडबडीत तसंच राहून गेलो. आणि तू मला फोन केला आणि म्हणते की अं, शालिनीने लग्नच केलं म्हणे. रे देवा मला नव्हतं बाई माहिती हे. पण जाऊ दे मरू दे. हे बघ आई मी तुला म्हणलं आता हे बघ आता आपल्यासाठी तर आनंदाची बातमी म्हणलं. शालिनी ताई मला घालून पाडून बोलत होती, आता तिच्या नवऱ्याने तर तिला सोडून दिलंय, दुसरं लग्न केलं बाळू भाऊनी. मग आता मला असं वाटलं की ही बाई आपल्याच इथं दारात पडते, मला छायाला हायच म्हणलं बाई पाचवीला पुंजलेली माझ्या. पण कसं तरी कसं आहे लग्नच केलं तिने, मला लय आनंद झाला माहितीये का. असं वाटलं की एकदाची पिढा गेली म्हणून सनी. आता कोण तिला सांभाळत बसलंय ग? आणि काम तर काय करत नाही बरं का गं आई, काम करत नाही आणि काय ना कुणा तरी कुणासोबत तरी फोनवर बोलत होती. मला पहिलाच डाऊट होता, म्हणलं त्या संजय सोबतच बोलत असेल असं वाटत होतं. आणि तसंच माझंच खरं झालं माहितीये का, त्याच्यासोबतच लग्न करून आले गपचूपच ग, काय आम्हाला माहीत नाही काय नाही. आता एवढी आई आई आईचं आणि त्या दोघीचं लय मायलेकीचं जमतं ना, आईला सुद्धा सांगितलं नाही, आईला सुद्धा धक्का बसला अचानक. मग त्या आईला म्हणणार काय, तिला तर तीच पाहिजे होतं, ते संजय सोबतच पैशावाला पैशावालाच करायची, शेवटी तिच्या मनासारखं तर झालंच. पण सुरमेशाचे बाबा तुझ्या जावाई ग मध्ये मध्ये करत होतं आणि त्या संजयला हाणायला लागलं. मग मी त्यांना सांगितलं, म्हणलं अजिबात हाणू नका म्हणलं, आता काय न- ती तुमची बहीण आहे म्हणलं, तुम्ही तर किती दिवस सांभाळणार आहे म्हणलं, केलंय लग्न तर अं, जाऊ दे की म्हणलं, कशाला अं, भांडणं करताय म्हणलं. अगं लय तमाशा झाला काय सांगू तुला.
बरं बरं ठीक आहे, जाऊ दे रश्मी. हे बघ, तू काय भांडणही करू नको. आता तुझ्या नंदाने त्या लग्न केलंय तर जाऊ दे. हं? कसं आहे, तू ती आहे ती अं, हिचंच पोरग्याचं आहे, पैशा पा पैशा पाण्याने चांगलं मोठं पोरग आहे. पण समजा आता त्या सावकाराला जर कळालं, हा, आणि त्याच्या आईला जर कळालं की ह्या पोराने असं अं, म्हणजे काय बाय शांताबाईचंच अं, पोरीची नणंद आहे आणि तिनेच लग्न केलंय आणि त्यांना काहीच माहीत नाही की अगं ते शालिनीचं पहिलं लग्न झालंय असं आहे तसं आहे, काय सुद्धा माहीत नाही. हा, आणि कोण सांगते त्यांना? आपल्या गावात आलेल्या आता तर नवीन आल्यात राहायला. हा, मस्त पैसे पाण्याने मोठे असले आणि हे असले तरी पण हा एकुलती एक पोरग आहे की अगं त्यांना. आणि हे शालिनीने आता मला तर बाया टेन्शनच आलं बाया. उद्याच्याला त्यांनी मला येऊन सनी माझ्या घरी येऊन भांडू नाही की बाबा तुमच्या पुरीची नणंद आहे ना असं आहे तसं, मला टेन्शनच आलं. जाऊ दे, कुणाला काय बोलू नको काय नको. हं? बघू त्यांना जेव्हा माहीत होईल तेव्हा म्हणायचं आम्हाला काय माहीतच नाही म्हणायचं. हं? आणि हे बघ, तू कुणा कुणाला काय बोलू नको, जावाय बापूला पण म्हणावं काय मध्ये काय पडू नका. आता तुमच्या बहिणीने लग्न केलंय ना म्हणावं तर झालं म्हणायचं. आता लग्न केलंय म्हणायचं की, अं, आता त्यात काय बोलून आणि हे करून काय फायदा आहे का? अगं नाही नाही आई, हे सुरमेशीचे बाबाला मध्ये मध्ये करत होतं मला. म्हणजे अं, तिथं त्या ह्यांना हाणत होतं ना त्या संजयला. म्हणलं की माझ्या बहिणीसोबत कसं लग्न करतोय आणि कसं लग्न केलंय आणि लग्न ही मानत नाही आणि लय असं हाणामारी करत होतं. मी ह्यांना आहे ना रूममध्ये चला म्हणलं, समजून सांगते. समजून सांगितलं जरा तर कुठं लाईनीला आल्या. नाहीतर म्हणलं नाही नाही माझी बहीण आहे बहीण. म्हणलं काय बहीण बहीणच काय सारखं करताय म्हणलं. हा, इथं म्हणलं मी तुम्हाला सगळे म्हणलं माझ्या आईबापाला हे सोडून आलीच आहे ना म्हणलं. मी बायको आहे म्हणलं, बायकोचं काय ऐकायचं आहे अधिकार आहे का नाही म्हणलं. तेव्हा कुठं ग बसल्यात. मी म्हणलं तुम्हाला माझं ऐकायचं असेल तर ऐका. हा, आपल्या तिघांसाठी म्हणलं माझ्या आईने म्हणलं झटापटी करून सनी एवढी म्हणलं चार चाकी गाडी दिली म्हणलं. मी लय अगं लय काय काय बोलली माहिती आहे का? जाऊ दे मरू दे, एकदाची घरातली पिढा गेली बघ आई. हं? आता तू काय टेन्शन घेऊ नको, मी एकदम आनंदी बघ, काय टेन्शन घेऊ नको. सासू म्हणणारी पण मला काय जास्त काय बोलत नाही काय नाही. सासरा तर काही विषयच नाही. हं? आणि तुझा जावाई सुरमेशाचे बाबा ते पण आता सगळं माझं ऐकायला लागलं ते. हं? बरं बरं रश्मी, घे काळजी मग. हा, आणि जावाई बापूसोबत काय लय भांडू नको. हा, मी जावाई बापूला त्या दिवशी सांगितलं की म्हणलं काय हो तुम्ही म्हणलं एवढं चांगलं म्हणलं गाडी दे मला गिफ्ट दिली म्हणलं, काय माझ्या पुरीसोबत भांडताय म्हणलं. हा, तुझा नवरा पण आलाय लाईनीला, काय टेन्शन घेऊ नको. नाही करत ते काय लय शालंताय शालंताय करत नाही काय नाही. आणि ते शालनी म्हणणारी हा पहिले नीटनीटकं कर्म केलं नाही काय नाही आणि आता पण कर्माची शिक्षा भुगते म्हणावा. हं? जाऊ दे मरू दे, काय मध्ये पडू नकोस. हा, आपलं तुझ्या तब्येतीकड, जावाय बापूकड आणि आमच्या लाडकुशा हा गोजीरवाण्या पुरीकड, माझ्या नातीकड लक्ष दे जा सुरमिशाकड. हं? ठेवू का मग? आणि काळजी घे बाय. हो हो आई, मी काय मध्ये नाही पडत काय नाही. मी तुला आहे ना त्यासाठीच ग म्हणलं आनंदाची बातमी द्यावा म्हणलं. घरातली पिढा गेली म्हणलं एकदाची मला छाडणारी, म्हणून त्याला फोन केला होता मी. हा, आणि आता सुरमिशी बाबा सुद्धा मला सगळं सगळं मी जे म्हणन ना तेच ऐकते ते माहिती आहे का? मी म्हणलं त्यांना म्हणलं होतं की म्हणलं सारखं बहीण बहीण पण करू नका ना आई आई पण करू नका. आई आ, तुमच्या आईचे प्रेम म्हणलं नाही आहे तुमच्यावर, लेकीवरच लय जीव आहे म्हणलं. सगळं सांगितलं माहिती आहे का मी. तू टेन्शन घेऊ नको लय. हा बरं आई ठीक आहे, चल ठेवते मग. येईल बाई, आम्ही बाहेर येऊन बोलते. हं? सुरमीच्या घरात झोपली, उठलते कधीतरी. बरं बरं ठीक आहे, पुरीची काळजी घे. हं? ठेव मग ठेव. हा हा. होय, आईला चाललंय काय बोलणं हं? बाहेर येऊन सनी आमच्या चुगल्या करते काय? स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की असे करल म्हणून. माझ्या पोराला माझ्यापासून तोडलं. हा, पुरीला सुद्धा उगत काय तरी म्हणलं बाया ही अशी कशी काय वागायला लागली अचानक. तिकडून आई सांगते आणि ही इथं वागते काय? हा.
ए शांताबाई, शांताबाई, अगं हाय का नाही घरात शांताबाई? अगो बाई विमली, हा ये ये विमले ये, हाय हॉलमध्येच हाय, ये की ये, दार उघडच आहे, ये. का ग विमले, बोल की. बस, चहा टाकते आपल्या दोघीसाठी, बस. अगं नको नको शांताबाई, चहा नको आता, अं, घरी जाऊन जेवणच करायचंय, जाऊ दे. अगं मी अं, तुला आहे ना एक सांगायला आली होती. अगं आपल्या इथं म्हणते अं, नवीन जागा ही घ्यायला म्हणा का, जमीन ही घेतली नवीन, आल्यात राहायला ते, तर अं, सावकार सावकार ब तर त्याच्या पोराने म्हणे लग्न केलंय. म्हणजे अजून त्या आईबापाला काय माहीत नाही, पण अं, गावात आपली चर्चा चालली आहे की कुठल्या तरी पोरीसोबत अं, लग्न केलंय आणि आईबापाच्या जा आईबापाच्या विरोधात जाऊन केलंय म्हणे. मग मी म्हणलं ग शांताबाईला तर कळलं का नाही म्हणलं, सांगावं तरी म्हणलं. अगो बाय, म्हणजे गावात बातमी पसरलीच म्हण की, आणि सावकाराला आणि त्याच्या आईला अं, काय बाई, त्याच्या बायकोला माहीत नाही का अजून? कळल कळल आता लवकरच कळल. मला एक आत्ताच कळलंय, मला रश्मीचा फोन आला होता ग, रश्मी सगळं सांगितलं. अगो बाय, आणि आपल्या गावात ही अशी बातमी आहे ना, रश्मीला कोणी सांगितलं? हा म्हणजे तुला माहीत नाही आपल्या गावात राहून सण तू, आणि रश्मी तिकडे या, आणि रश्मीला कसं काय माहीत? अगं विमले, हे बघ, ते संजय म्हणणार या ते अं, तू नाही का सांगितलं सावकाराचं पोरगा आहे ते संजय म्हणणारा, ते मला तर अचानक तो सांगितलं सांगितलं धक्काच बसला. पण आता जे मी काय तुला सांगणार ना ते सुद्धा तुला धक्काच बसणार आहे. अगं त्या संजय म्हणणाऱ्याने जे लग्न केलंय का नाही, रश्मीची नणंद आहे शालिनी, आणि त्या शालिनीच्या घरच्यांना सुद्धा माहीत नाही, अचानक कसं गळ्यात माळा घालून आले. आणि आता ते अं, रश्मीचाच फोन आला होता की माझ्या नंदनी लग्न केलंय संजय सोबत म्हणून. उभ्या काय सांगते शांताबाई, म्हणजे त्या रश्मीच्या नंदाने शालिनी लग्न केलंय वय आणि चोरून सनी? अगो बाया, काय खरं नाही बाया. हा अगं मी तुला ते सांगायला आलती, म्हणलं एवढं पैशावालं पोरगं इकुल ते काही म्हणलं, आणि आईबापाला बिना सांगता म्हणलं कशाला लग्न करायचंय म्हणलं. हा एवढं पैशावाले म्हणलं थटा मटात आईबापाचं स्वप्न असतं आणि किती न- अं, मस्त लग्न केलं असतं, पण अं, शालिनीने अक्षरशः फसवलं का त्याला? बाया अवघडच झालं बाया. शालिनीची काहीतरी चाल असेल बरं का. हा नाही बाया, ती रश्मीची ननद आणि ती रश्मीची सासू सारखा पैसा पैसा पैसाच करतात. पैसा घेऊन मेल्यावर काय मड्यावर बांधून जाणार आहेत काय की, गोळा वाटला त्यांना बाया. अगं हे बघ विमले, कोणाला काय म्हणू नको, गावात म्हणू नको, जेव्हा जेव्हा कळल ना तेव्हा कळायचं, तेव्हा कळू दे, तू तरी काय म्हणू नको उगं. हं? कसं आहे आता मला टेन्शन आलंय बाय. आता ती शालिनी म्हणणारीने चूक केली, पण ती न- ती नवरा बायको यायची बाय मला भांडायला. अगं शांताबाई, तुम्हाला माहीत असेल की तुमच्या पोरीच्या नंदनी माझ्या पोराला फसवलं असं म्हणायचं, मला तर ह्याचीच भीती वाटते बाय. पण बिचारे आई बाप गरीब आहेत ग, हाय का नाही ग? सावकार म्हणणार तरी कुठं लय काय हे आहे ते, हा एवढं पैसे पाण्याने हाय, पण त्यांची श्रीमंती हाय, पण कुठं हाय का त्यांना गुरमी हाय का काय हाय का काय नाही ग. पण हे शालिनीला कळू नाही वे. अगं तरी मला मी म्हणलं की ती श- ही जी सासू ग, रश्मीची सासू, अं, तिला लय मग तिला लय वाटायचं संजय चांगला हाय, पैशावाला हाय, पण तिला सुद्धा माहीत नसल की ही पोरग कुणाचं हाय आणि कुणाचं नाही म्हणून सनी. जाऊ दे मरू दे, हे बघ माझं काय म्हणणं आहे, कुणाला काय म्हणू नकोस, हं? तुला माहीत आहे ना, हा त्याच्यामुळे कुणाला काय म्हणू, जेव्हा कुणाला काय कळायचं ना तेव्हा कळू दे. आणि ही काय मला माहीत आहे, ही काय असं न- हे नसते झाकून राहत नसतं, हे कधी ना कधी कळणारच आहे.
नाही नाही बाया, मी कशाला कुणाला काय म्हणू ग. नशीब बाया आपल्या गावामध्ये ती पार्वती एक तिकडं आहे पोलीस स्टेशनमध्ये. आता तिच्या जर कानावर आलं असतं का नाही, तिने अजून चांगला मसाला लावून सनी सगळीकडे तुझ्याविषयी काय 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 सांगितलं असतं. म्हणले असते शांताबाईने असं केलं, शांताबाईने तसं केलं, ह्यांना माहीत होतं. नशीब बाया ती एक पोलीस स्टेशनमध्ये हाय, कर्माची शिक्षा भोगते तिची तिची, आहे का नाही?
मग काय तर बाई, ते एक बरोबर आहे. आता त्या पार्वतीने खरंच बाई बघितलं नाही बाई. हा जाऊ दे, कुणाला काय सांगायचं ते सांगू दे बघ. शेवटी लोकांची तोंड काय आपण बंद करायचे, बंद करायला येतात का आपल्याला सांग बरं? कुणाला काय म्हणायचं कुणाला काय म्हणायचं ते म्हणतच असते ते, आणि ज्याची त्याची कर्म करत असते ते ती. हं? बरं हे विमले बस कवर आता, अं, बस की एक आता आतापर्यंत चहा पिऊन झाला असता. हं? बस मी लगेच आली चहा करत बस.
अन बरं ठीक आहे, एवढं म्हणते शांताबाई तर ठीक आहे बाई, मग एक कप नाही अर्धाच कप उगा दोन घोट दे बाय, लई नको आता घरी गेल्या मला जेवण करायचं अजून.
आणि जेव की इथं मग. हा इथं काय जेवण काय तुला कडू लागतंय काय? हं? स्वयंपाक हे झालेला आहे, जेव जेव की. आता बंटीचे बाबा येतीलच, रानात गेले, त्यांना फोन केला होता, म्हणलं या जेवायला. मग तेवढ्यात रश्मीचा फोन आला ग, आणि रश्मी सांगत होती, आणि फोन ठेवस तर तुझा आवाज आला की शांताबाई शांताबाई. म्हणलं बाय काय झालं विमलेला, ना आली तू ही बातमी घेऊन सनी. मग कशाचं काय बाया, कधी काय लेकरं करताना सांगता येत नाही. आणि शालेने सारखी जर ह्या अं, धरती माते वाचलं का नाही निक लईच अवघड आहे बघ. स्वतः जगणार नाही तर नीटनीटकं, आणि दुसऱ्यांचं आयुष्य बरबाद करणार अन काय म्हणते दुसऱ्याला जगू देणार नाहीये.
मग काय तर बरोबर आहे बाय.
तर ह्या माझ्या सासूने ऐकलं का काय काय माहीत.
काय झालं रश्मी, कुणाचा फोन होता? हं? काय सांगत होती? काय महत्वाचं होतं काय? नाही बाहेर येऊन बोलले ना, भांडे घासत होते किचनमध्ये, फोन आला की लगेच अं, पळाले ना, म्हणून म्हणलं काय महत्वाचं होतं काय म्हणलं.
अं, नाही नाही आई, म्हणजे काय झालं की मी तिथं भांडी घासत होते, पण अं, माझ्या मोबाईलमध्ये बॅलन्स नाही ना, मग फोन आला होता, मग म्हणलं परत रिटर्न फोन करावा तर बॅलन्स नाही आहे. मग अं, आतमध्ये रेंज रेंजच येत नव्हती ना, नेटवर्क प्रॉब्लेम म्हणजे अं, ते आवाजच येत नव्हता, मग बाहेर येऊन बोलत होती. कोण नाही, आई होती ना, आई होती, मला म्हणत होती की अं, सुरमिशा कशी, अं, अं, कसे आहेत सगळे घरचे, सासू सासरे, असं विचारत होती आई मला अं, विचारत होती.
होय हम्म, लईच काळजी बरं का तुझ्या आईला, हाय का नाही ग रश्मी? अं, मला एक प्रश्नाचं उत्तर दे ना. समजा तुझा तुला तर एक भाऊ आहे बंटी म्हणणारा, आणि आजचं उद्या ती मोठं झाल्यानंतर पोरग त्याचं लग्न होणारच आहे, हाय का नाही? आणि त्या जर पोराने समजा तुझ्या आईबापाला, हां म्हणजे तुझं त्या तुझ्या भाऊजाईने, हां बंटीचे लग्न झाल्या बंटीच्या बायकोने तुझ्या आईबापाविषयी भडकवलं, हां आणि आईला काय म्हणतात की पोरासोबत आईचं नातं तोडलं, हां नंदसोबत तोडलं, तर तुला कसं वाटेल ग बाई? हां चांगलं वाटेल का? तुझ्या आईबापाला दुखवलं, तुझ्या आईला आईविषयी तु तुझी नणंद म्हणणारी काय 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 बोलायला लागली, चुगल्या करायला लागली, चाड्या लावायला लागली, तर तुला कसं वाटेल ग?
हा अं, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे आई? म्हणजे आता माझ्या भाऊजाईने जर माझ्या आईवडिलांना असं केलं तर मला बिलकुल नाही आवडणार ना. मी तिला सांगेल व्यवस्थित समजून, बाई असं काय करू नको वगैरे. पण तुम्ही तुम्ही अजून त्याला खूप वेळ आहे, तुम्ही असं का बोलायला लागलं? म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं नक्की?
हे बघ रश्मी, हा मी आहे ना तुझ्यापेक्षा उन्हाळा पावसाळा जास्त बघितलं ते. हा तू किती चुगल्या करते, तुझी आई तुला कान भरते आणि तू इकडे आमच्यावर त्याचा उप- उपयोग करते काय? हा मला सांग, हे बघ सुरेशचं आणि तुझं बोलणं सुद्धा ऐकलंय आणि आता फोनवर तुझ्या आई आईसोबत तर तुला आई शिकवत होती, जी आईला हसू हसू म्हणत होती का नाही, शालिनी म्हणणारी पिढा गेली एकदा घरातनं, तू पिढा होती काय ग? हा अगं तुला लाज पाहिजे थोडी लाज, असं नंदविषयी बोलायला. काय करते ग माझं लेकरू, काय करते तुला? शालिनी म्हणणारी तुला काय त्रास तरी देते का? चांगलं बोलते ना? मला सांग, शालिनी म्हणणारी पोलीस स्टेशनमध्ये होती का नाही, आणि पोलीस स्टेशनमधून आल्यानंतर तुझ्यासोबत ती चांगली बोलते का नाही? हा अगं तुझे तू आणि ते तुझ्या शांताबाईने, तुझ्या आईने मायलिकीने साधा फोन सुद्धा नाही माझ्या पुरीला केला की माझी पोरगी मिली का जिवंत आहे पोलीस स्टेशनमध्ये. हा आणि तुझा बाप पोलीस स्टेशनमध्ये होता तर सुरेश अक्षरशः हा ताण भूक सगळं इसरला होता आणि तुझ्या बापाला सोडवण्यासाठी किती अं, पळ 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 पळाला माहिती आहे का तुला? हा अगं एवढी कशी खालच्या तराचं आहे ग तुम्ही? सगळं ऐकलंय मी. हा हा, माझ्या विरोधात सूर्याला काय सुरेशला काय भडकवती? हा आणि तुझ्या आईला हसू हसू काय फोन करून सांगती की माझी शालेने म्हणणारे लग्न केलं, हा पिढा गेली घरातली. हा तुझ्या काय उराव बसत होते काय होय ग?
हे हे बघा आई, तुम्ही माझ्यावर कसलाही आरोप करू नका. तुम्हाला तुमच्या पोराला माहीत आहे की माझी आई काय आहे म्हणून सनी. आणि हे बघा, मी काय न- तुमच्या दोघांचं नातं तोडत नाहीये. न- सुरवेशाच्या बाबांना माहीत आहे तुम्ही कसं वागता आणि कसं नाहीये म्हणून. आणि आता समजा तुम्ही मला असं एवढं बोलताय तर मग बाबांनी पण अं, माझ्या साईट नसते घेतली ना. मग मी कुणाविषयी काय भडकत नाही काय नाहीये. तुम्ही काहीतरी वेगळंच ऐकलंय. मी असं कुणाला सदा काय चुगल्या करत नाही काय नाहीये. आईचा सहज फोन फोन आला होता तर आईला बोलत होती फक्त.
अगं ए ए, रश्मी, स्वतःला लय शहाणी समजू नको. हा अगं लक्षात ठेव, एवढ्या चुगल्या करणं स- सही नाही बरं का. हा हे बघ, मला तर असा राग येतोय ना, पण काय करायचं? हा माझा नवरा नीटनेटका नाही मला आणि पोरगं नीटनेटका नाही. अगं जेव्हा सूर्याचं लग्न नव्हतं झालं ना तर सुरेश अक्षरशः बहिणीला किती सांभाळून घेत होता, विचारत होता, हा फोन करत होता दोन दोन दिवसाला, शालिनी ताई कसं चाललंय, दाजी कसं चाललंय, सगळं व्यवस्थित होतं. पण जसं तू लग्न करून आले ना आमच्या घरात अवदसा, तशी आमच्या घराला कीड लागली, कीड. हा टुकरून टुकरून सगळ्यांना खायला लागली. काय वाटोळं केलंय ग तुझं? तुझं काय सांग ना, काय दुश्मनी होते का? हा एवढं तू हे करते किती ग, वरनं चेहरा चांगला मासूम दिसतोय ना आतून किती अं, अं, खालच्या थराला जाते या. हा हे बघ, तुला असं वाटत असेल की तू चाल खेळती माझ्यासोबत, पण काय आहे माहितीये का, की सुरेशला पण लवकरच कळल. हा आणि सुरेशच्या बाबांना सुद्धा लवकरच कळल. लय सुनबाई सुनबाई करतात ना, पण तुझा चेहरा आहे ना लवकरच उघड केला आणल. हा तू आता तुझ्या आईला फोन करून म्हणत नव्हते का नाही शालानी गेली लग्न करून, पिढा गेली पिढा गेली, कसली पिढा होती? हा नाही तुला लय काम पडत होतं काय तिचं? माझ्या एक या- या- माझ्या पुरीचं काम पडत होतं का लय तुला?
बघा आई, मी काय म्हणले का की शालिनी ताईचं मला काम पडतंय म्हणून सनी? ते तर एक कामाला सुद्धा एक तांबे हिकडला तांबे इकडे उचलत उचलून ठेवत नव्हत्या. मी सगळे काम करत होती. मी कधी काय बोलली? मी तुम्हाला सांगितलं ना, तुम्हाला ऐकायला कमी आले. मी असं काय सुद्धा बोललेलं नाहीये, समजलं का? मी फक्त आईला म्हणत होती, आई तब्येत पाणी कसं आहे हे, आणि माझी आई तुम्हाला अं, विचारत होती सासू सासरे बरे आहेत का म्हणून. उगा माझ्यावर काही आरोप करू नका.
अगो बाई बाई, अगं रश्मी, अगं चांगलं धडधाकट खोटं बोलतीया. अगं मी माझं कान साबूत आहे तर माझ्या कानाने ऐकलंय, तुझ्या आईला फोन करून सनी कुशाल म्हणत होती की पिढा गेली ती बरं झालं, आणि हसू हसू बोलत होती. हा अगं कुठं फिरशील, कुठं फ- खोटं कशाला बोलते, म्हणले तर म्हण की म्हणले म्हणून.
बघा आई, सुरमिशा उठली, मी जाते. मला भांडायला अजिबात इच्छा नाहीये. अ, आले आले सुरमिशा बाळा, आले मी.
रश्मी, तुला सोडणार नाही बघ. काय माहितीये का, मी म्हणलं नाही म्हणलं, जशी माझी शालिनी आहे ना तशी रश्मी म्हणलं. पण अगं तुला आतल्या गाठीची निघली की ग. हा तुला आता अक्षरशः अशा घाण घाण शिव्या देऊ वाटतात का नाही? पण नाही नाही रश्मी, तू चांगलं डोक्याने वापर करून चांगली माझ्यासोबत चाल खेळायला लागली की ग. हा मी माझ्या कानाने ऐकलंय, माझ्या शालिनीला म्हणते, आईला फोन करून सांगते हसू हसू की लग्न केलं, पिढा गेली, ही माझ्या कानाने ऐकलं आणि मला खोटं पाडते काय? हा नाही, मी रेकॉर्डिंग करायला पाहिजे होतं का तुझा video काढायला पाहिजे होतं, म्हणजे तुला चांगलं कळलं असतं. हा चांगलंच माहिली की चांगलं दिसते ते की बाई. हा केलं ना माझ्या शालिनीने लग्न केलं, तुला काय प्रॉब्लेम आहे का? होय ग? हा ही कसं आहे, आमच्या घरातलीच माणसं गोड नाहीत ना. हा मुर्दा बसायला ही सुरेश पण सारखा त्या बायकोचा बैल झालाय. आधी म्हणला फिरवलं नको नको नको, बायकोने घरात बोलून सनी थोडं कान भरलं की नाही नाही रश्मी तुझं ऐकतो तुझं ऐकतो. हा माझ्या कानाने ऐकले, मला म्हणते की आई तुझ्या प्रेम नाही करत, हा शालिनीवर करते. अगं पोरामध्ये आणि आईमध्ये फुट पाडणारी, एवढं पाप करणारी तू, हा आणि स्वतःला लय हे करते काय ग?
काय ग सुरेश आई, काय झालं? गेले का शालिनी ती संजय गेले का घरात ना? हा बरं झालं गेली ती. काय आईला कार्टिनेला का कुशाल फसवलंय. मला आहे ना खरं काय ते कळू दे की शालिनी नक्की आणि तू तुमच्या दोघींनी ना काहीतरी त्या संजयला भरवलंय बघ, काहीतरी त्याच्यावर ना दबाव टाकलाय म्हणून त्या पोराने लग्न केलं. आता ती पोरगा शालिनीसोबत लग्न करणाऱ्यातलं नाहीये ती, पण त्याच्या आईबापाच्या विरोधात जाऊन.
हे बघा सुरेशचे बाबा, तुम्ही ना जरा थोडं का मला लग्न करून आणलंय का नाही, मला तर हेच कळत नाहीये. तुम्ही माझे दुश्मन आहे का नवरा आहे हेच कळत नाही बघा. कधीच तुम्ही माझ्या साईडने बोलत नाही. हा हे बघा, शालिनीने लग्न केलं संजय सोबत, आम्ही कशाला बळ बळजबरी करू त्यांच्यावर, मी कशाला जबरदस्ती काय दबाव आणू? मी सांगितलं ना तुम्हाला, त्या दोघाचं एकामेकावर प्रेम होतं आणि शालिनीने लग्न केलंय. आणि का माझ्या पुरीने काय लग्न करायचं नाहीये का? आयुष्यभर हिथंच हिथंच थांबायचं का? हा अहो आयुष्यभर हिथं राहायला तिने राहून तर द्यायला पाहिजे ना. हा तुम्हाला वाटती तुमची सून लय चांगली हाय रश्मी म्हणणारी, तुम्हाला माहित नाहीये माझ्याविषयी भडकत होती सुरेशला, तुमच्याविषयी भडकत होती. आणि आईला फोन केला होता आत्ता, मोठ्या मोठ्याने हसू हसू म्हणत होती, अगं आई तुला लय चांगली बातमी सांगती, माझ्या नंदने लग्न केलं, गेली एकदाची पिढा, गेली एकदाची पिढा, अशी म्हणत होती रश्मी. मी माझ्या कानाने ऐकले माहितीये का? आणि मी तिला विचारलं तर खोटं बोलते, नाही म्हणते मी, मी अशी म्हणले नाही म्हणते या.
<laughs> आईला मला एवढं कळत नाही का? हा सुरेश आई, तू कसं एवढं तुला एवढी गोष्ट कळत नाहीये का? तुझी बाजू घ्यायला मी अक्षरशः तू खऱ्याने तर वाग ना. हा मला का तुझ्यासोबत लग्न केलंय म्हणल्यानंतर हा मला असं वाटलं स्वभावाने चांगली असेल, सगळ्यांना मिळून मिसळून बोलल, पण तसं नाहीये. हा मला का ती रश्मी म्हणणारी कुणाच्या आदात मादात नाही का ती पोरगी एवढी चांगली तुला सोन्यासारखी सून भेटली आणि तू तिच्याविषयी काहीतरी मला कान भरवते. तुला काय वाटलं? हा तू मला रश्मीविषयी काहीतरी सांगशील आणि मी रश्मीला जाऊन भांडण आणि मी तिला बोलल का? मला पूर्ण विश्वास आहे त्या रश्मीवर. रश्मी असं काय सुद्धा म्हणणार नाही आणि रश्मीला उगाच काही बोलू नकोस. हा तू आणि शालिनी दोघींनी मिळून सनी का नाही तिला लय छळलंय आणि अजून परत तेच प्रयत्न करताय. आयला तुम्ही सका.
हम्म, तुम्हाला सगळी मस्करी वाटते ना, कळल कळल. लय सून चांगली चांगली म्हणताय का नाही तुम्ही? हा, तुम्हाला सुद्धा एकदा चांगला धोका द्यायला पाहिजे, सगळं नाव करून तुम्हाला हकलाय पाहिजे, मग कळल तुम्हाला कोण कसं आहे आणि कोण नाही. मग म्हणसाल नाही नाही सुरेची आई तूच खरी होती. आता खोटं वाटतंय ना, असू द्या असू द्या, कधी ना कधी कळल ना.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, जेव्हा कळल ना तेव्हा कळल. हा आ, कळायला आला का ती पोरगी तशी वाईट वागायला पाहिजे ना, तेव्हा मला कळल. कळलं का? त्या पोरीवर माझा पूर्ण विश्वास आहे, ती पोरगी तसले चुगल्या करणारी आणि चाड्या लावणारीतली नाहीये, कळलं का? हा बरं स्वयंपाक झाला असेल तर अं, वाट जेवायला, हातपाय दोन धुवून आलोच मी. यायला सकाळी उठलं की सुटलं उठलं की सुटलं का त्या पुरीच्या उग मागं लागायचं. ते बिचारी ती रश्मी म्हणणारी आला का त्या सासूबाईने एवढी फोर व्हीलर दिली आहे. हा नको नको म्हणताना बाबा जाऊ दे, त्यांना वाटलं असेल जावा येईल एक असू दे. हा हिला का लग्न झाल्या झाल्या त्या पुरीला सुरू केलं छळायला, हुंडा दिला नाही हुंडा नाही दिला, हा, हुंडाच पाहिजे होता, घे की आता गाडी दिली आणि आता तिच्याविषयीच तू भडकवती. आला का काय राव ही सूर्याच्या आईला किती वेळा हाना मारा, ही सुधारण्यातली नाही अजिबात. आणि जेव्हा गाडी दिली तेव्हा त्या शा- शांताबाईला फोन करू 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 गोड गोड बोलतीय, आणि आता उग रश्मीविषयी काहीतरी. आ, ही रश्मीसोबत चांगली वागती बाई, काय काय स्वभावाला औषध नाही हेच म्हणतात राव. ह्याला हाना मारा किती चांगलं सांगा पण नाही.